नागपूर- मुंबई समृद्धी महामार्ग वाहतुकीसाठी खुला करून अवघं एक वर्ष झालंय, तोच या महामार्गाला मोठमोठ्या भेगा पडल्याचं दिसतंय. छत्रपती Sambhajinagar पासून जवळच असलेल्या माळीवाडा इंटरचेंज जवळ तीन सेंटीमीटर रुंदीच्या पन्नास फूट लांबीच्या या भेगा पडल्यात. महामार्गासाठी एम फोर्टी ग्रेडचं हे सिमेंट वापरल्यास वीस वर्ष खड्डे पडत नसल्याचा दावा एम एस आर डी सीनं केलेला होता आणि तो आता फोल ठरलाय. माळीवाडा इंटरचेंज जवळच पुलावर मोठमोठ्या भेगा पडलेल्या आहेत. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून या संदर्भातल्या आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. विशाल, अत्यंत धक्कादायक आहे, एक वर्ष सुद्धा या महामार्गाला होत नाहीये. मोठा गाजावाजा या महामार्गासाठी केलेला होता, मात्र आता या भेगा पडल्यात. आता प्रशासन लक्ष देत आहे का?
महाराष्ट्राचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून या सगळ्या समृद्धीबद्दल बोलल्या जायचं, मात्र उद्घाटन होऊन एक वर्ष झालं, अजून समृद्धी महामार्ग मुंबईपर्यंत सुरूही झालेला नाही, तरी सुद्धा काही ठिकाणी भेगा पडल्याचं चित्र दिसतंय. माळीवाडा एक्सचेंज जवळ मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत, खड्डे पडलेले आहेत, त्यांना अपघात होऊ शकतं, मात्र त्याकडे कुणाचंही लक्ष नाही असं चित्र आहे. प्रशासनाच्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. गेली चार दिवस झाले तिथल्या गावकऱ्यांनी पण याबाबत तक्रार केली असल्याची माहिती मिळते, मात्र प्रशासन अजूनही जागं झालेलं नाही. जर महाराष्ट्राच्या ड्रीम प्रोजेक्टची अशी अवस्था असेल तर उर्वरित रस्त्यांचं काय, असा प्रश्न आता प्रवासी सुद्धा विचारतायत. किमान आज तरी राज्य सरकार या सगळ्यांची दखल घेईल आणि समृद्धीचे जे भेगा पडले आहेत, खड्डे पडलेले आहेत ते सुधारतील हीच अपेक्षा आहे. अनुपमा.
खरंय. विशाल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत. तर आपण समृद्धी महामार्गाची ही दृश्य पाहतोय. मोठमोठ्या लांब अशा या भेगा पडलेल्या आहेत, यामुळे अपघात होण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि जसं आता विशालने सांगितलं, यामधला कित्येक तरी किलोमीटरचा महामार्ग हा वापरात सुद्धा नाहीये, तरी सुद्धा या भेगा पडलेल्या आहेत. त्यामुळे आता प्रशासन याकडे लक्ष देणार का आणि सरकार यावर काय उत्तर देणार याकडे लक्ष असेल.
Zee चोवीस तास.